पहिले ए ए जर सेट ए बाळ ए सेट ए अरे सेट की.
बरं आहे का? काय पूर्वीसारखा पूर येत नाही, काळजी करू नका.
तू जरा मागे आहे रे, ए मागे ये जरा. अरे काय रे?
मी नाही मागणार की.
तू कशाला आहे आता पुढे?
तुम्हाला त्रास होणार नाही, काळजी घेतो.
पेपरला बातमी आल्या आल्या मला हे सगळ्यांनी सांगितलं, तसं काय होणार नाही म्हणून. एक गुंठ्यामध्ये चार चार जण राहिले पत्र्याचे चित्र, ते लोक कुठे जाणार? आणि ते सगळेजण गोरगरीबच आहे आणि ह्यांना काढून कुठं लावलं?
आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट बोलू नका. जी 35 फुटाच्या लेवलचे घर जातात पाण्यात 35 फुटाला, त्यावेळी भाऊनी मिटिंग लावली होती. आम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलं. पुनर्वसन या लोकांचं करायचा पण विषय भाऊनी डोक्यात घेतलेला होता. परत लोकच काय म्हणले, 4-8 दिवस पाणी असते, परत आम्ही कुठं लांब जाणार. म्हणजे दोन्ही बाजूचा आम्ही समन्वय घालायचा. भाऊ काय म्हणले, जवळपास कुठं आपण बघूया इथं 2-4 एकर जी अशी काय छोटी छोटी आहेत 35च्या आतली झाले, त्याचं पुनर्वसन करायचं.
सोल्युशन म्हणजे आता एक एक पुराचं पाणी, त्याचं काय करायचं, त्याचं डिफ्लेक्शन. तरी लोकांना एक सांगा, सावध राहिलं पाहिजे. आता कोणीचा म्हणजे पाणी कमी झालं हो, आता कदाचित वाढलं तरी 2 फूट वाढेल, कराडचं पाणी इथं आपल्याकडे येईल, नाहीतर आता रात्री उद्या सकाळी पण कमीच होणार. तुम्ही सावध राहिलं पाहिजे की परत येण्याची घाई करू.